जा शेटजीकडून पाचशे रुपये घेऊन ये आणि सांग माझ्या वडिलांना गावाला जायचं आहे. तो म्हटला हो बाबा. तो गेला शेटजीकडे पैसे घेऊन. दोन ताली त्याची ती हवेली होती. खाली विचारलं शेटजी कुठे आहे? म्हणे वरती बसलेले आहे. तो जिना चढून वरती गेला. शेटजी त्या दिवाणामध्ये बसलेले होते आणि तिथंच त्यांची तिजोरी होती. कसा काय आला बाळ्या? शेटजी वडिलांना गावाला जायचंय आणि पाचशे रुपयाची आवश्यकता होती. ठीक आहे ठीक आहे. तिजोरी उघडली, करकरीत पाचशेची नोट काढली आणि बाळ्याच्या हाती द्यायला लागले. अरे जाऊ द्या ना शेटजी. नाही, हसण्याचं कारण सांगल्याशिवाय तू असाच नाही हसणार. हसण्याचं कारण सांगितल्याशिवाय मी तुला पाचशे रुपये देणार नाही. जाऊ द्या ना शेटजी. अरे सांग. तो म्हणे काहीच नाही, मी ज्यावेळेस वरती आलो त्यावेळेस जिना चढून आलो आणि जिना चढताना असं लक्षात आलं की तुमच्या या वरती येण्याचा जो जिना आहे तो फारच बारका आहे आणि तुमची तब्येत फारच जाडी आहे. मग म्हणे त्याच्यात हसण्याचं काय? नाही म्हणे, जर वरच्या वर तुम्हाला अटॅक येऊन गचकले तर तुम्हाला खाली कसं काढायचं? सांगा हे त्याचं बोलणं. त्या शेटजीनं ते पाचशे तिजोरीत टाकले. त्याच्या नोकराला आवाज दिला, म्हणे याला टाकरे अंदर. त्याला अंदर डांबून ठेवला. अर्धा एक तास वाट पाहिली, त्याला उशीर होत होता. लायनामध्ये पिंट्या बाळ्या कहाचा पाचशे आणायला गेला, अजून आला नाही रे. पाय जरा काय झालं का, शेटजीकडेच गेला की कुठे दुसरीकडे काही? हा पिंट्या जातो. पिंट्या शेटजीला म्हणतो, मोठा भाऊ आलता ना शेटजी? आलता, पण त्याने बोलायची की अक्कल. हा काय झालं शेटजी? अभद्र बोलतो. अरे तो सगळ्यात घरात मोठा असल्यावर एवढा नालायक निघाला ना, त्याच्या पैसा आमचं घर मागे आलं शेटजी. शेटजीला आनंद वाटला. शेटजीनं तिजोरीचं कुलूप उघडलं, पाचशेची ते करकरीत नोट काढली आणि हात पुढे केला. हा विचारतो काय म्हणे हो शेटजी? अरे काय नाही, तो म्हणे जिना चढून वर आलो, जिना अतिशय बारीक आणि तुम्ही खूप जाडे झाले, मेले कधी तर खाली कसं काढायचं? शेटजी ते पाचशेची नोट असा हात पुढे करून त्याच्याकडे देतायत. तेवढ्यात तो बोलतो, असा मूर्खपणा येते याने. हा काय करणार? शेटजी जाडे आणि मेले तर मेले, नाही तसे निघले तर खांड करून काढू कुराडनं. कुराडनं दिन शेटजी पाचशे. शेटजीनं पाचशे रुपये अंदर ठेवले. नोकराला सांगलं, हे पाय याला त्याच्याच खोलीत जाऊ दे.
बापानं दोन तास वाट पाहिली. बाप म्हणे यायच्या पोरेचं काय खरं नाही, अशी अवलाद कोणाच्याच पोटी नसाव. बाप स्वतः गेला, मलाच जायला परवडलं असतं म्हणे. का हो शेटजी पोरे नाही आले? आले म्हणे, पण अशी हडवाय, काही संस्कारच केले नाही, कधीच मंडपात कीर्तनात टाळ घेऊन उभे नाही केले, तुला काय समजीन ते? काय झालं शेटजी? हे असे पोरे आहे म्हणे, म्हणूनच तर मला कामाला तडफडणं पडते तुमच्या. ते चांगले निघले असते आज तर काहीतरी धंदे टाकून दिले असते ते, पण त्यांचे असे धंदे पाहून मी नाही ते धंदे बदलून. पण झालं तरी काय? काही नाही म्हणे, अगाऊ पोरे आहे. तो मोठ्या म्हणते की जिना बारीक आणि शेटजी जाळे झाले आणि अठी मेले तर कसं खाली काढा. एक नंबरचा वाया जायला म्हणे शेटजी. तो शेटजीला आनंद वाटला. शेटजीनं तिजोरीचं पाचशेची पाचशेची हात पुढे, हा तुमच्या लक्षात आलं. असे पोरं मध्ये दोन पोरं असताना असं वाटतं निपुत्रिक राहिलो असतो, चाललं असतं. शेटजी हसले आणि धन्य आहे खरंच त्या पोराईच्या मध्ये तुम्ही जीवन कठून राहिले आणि घोरासारखं काम करता, घ्या पाचशे रुपये. दुसरा काय म्हणे हो? तो दुसरा म्हणे त्याने काय पडली म्हणे, खाली काढायची अडीच खांड नसते केले काय? हे दोन्ही पोरे एक नंबरचे आगाऊन फालतू आहे म्हणे शेटजी. शेटजी म्हणत घ्या घ्या. तेवढ्यात तो बोलला हात पुढे करत करत म्हणे यायले अकलीच नाही म्हणे, कशाले मेल्यावर खाली काढणं पडते आणि खांड करणं पडता, हविलेलेच नाही आग लावून देतायत, वरच्या वर जाऊन मरीन. सांगा ते पाचशे कुठे गेले असतील? असं बोललं पाहिजे. बोल ऐसा बोले जेणे बोले विठ्ठल डोले. संताईनं जीवनामध्ये काय केलं? बोलण्याची नाही आता एका विठ्ठले विन काही, एका विठ्ठले विन काही.